Hi guys, welcome back to my blog. आणि आम्ही आलेलो आहे आता कुडाळ ST stand. काल रात्रीच आमचा प्रवास चालू झालेला होता आणि दुपारी मत्स्यगंधाने आणि आम्ही मावशीकडे थांबलेलो होतो रात्री उशिरा झाल्यामुळं. आणि मग आता सकाळी आम्ही ST स्टँडवर आलेलो आहे आपल्या केरवड्याची गाडी बघायला. सो अजून लागली तर नाही आहे, पण आम्ही लाल परीने प्रवास करणार आहे. कोणाला लावण्या?
आपलं कुटुंब सुखी होतं एकमेकांच्या सहकार्याने.
चला, आता आपला प्रवास स्टार्ट झाला आणि तुम्हाला आता व्हिडिओ बघायला भेटतील यूट्यूबवर. फायनली आपली गाडी आलेली आहे आणि येस, बरोबर 9:20 वाजता जो टायमिंग दिलेला त्याच टायमिंगला आहे. आपण कार्यशाळेमध्ये आलेलो आहे. ह्यांचं नाव काय शाळेचं? मेस
हे बघ.
माऊली मूर्ती कला केंद्र.
आमचं पण येऊ.
तुम्ही झालं काम पूर्ण?
हो, काम पूर्ण झालं.
आणि आता
आता काय पोचसेवा आहे, ती पोचसेवा करायची दरवर्षाची आहे ती त्या पद्धतीत. पण त्या बदल्यात आम्हाला लोक मानधन देतात असं नाही. बाकी आम्ही सहकार्य करतो म्हणजे एक गणपतीची सेवा म्हणून करतो. माझे सर्व मित्रपरिवार त्यात साथ देतात मला. त्या पद्धतीत एकतर आंजिवडा, उपवडा, वसोली, नेरूळ या गावचे जास्तीत जास्त गव्हर्नमेंट नोकरांचे माझ्याकडे गणती आहेत. त्यामुळे त्यांना घरपोच गणपती पाहिजे. ती सेवा कोण पेंटर देत नाही, ती मी देतो. आणि काय नाही, त्याबद्दल त्यांना तर मी सहकार्यच करत असतो प्रत्येक टाइमला. ते पण मला सहकार्य करतात, त्यांचे खूप खूप आभार. माझ्याकडे मूर्ती घडवून घेतात, ती एक गणपती बाप्पाची माझ्याकडून सेवा होते, त्यातच मी समाधानी आहे. अशीच वर्षानुवर्ष माझ्याकडून ती सेवा घडू दे, हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आणि आपलं काय किती वर्षापासून हे चालू आहे?
साधारण हे वडिलोपार्जित शाळा आहे किंवा अंदाजे 40 वर्ष पूर्ण होत आली आहेत या शाळेला. अगोदर वडील करायचे, नंतर आता मी करतोय. हे सर्व जेवढे आहेत मूर्त्या माझ्याकडे आता 200 गणपतीच्या मूर्त्या आहेत. टोटली सर्व आता कसं झालं आहे सध्याच्या हिशोबाने जास्तीत जास्त POPच्या मूर्त्या चालतात, पण POPच्या मूर्त्या नसून सर्व मूर्त्या माझ्या शाळेमध्ये मातीच्या आहेत. ती एक कुठेतरी माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण पूर्णपणे मी एकही मूर्ती माझ्याकडे POPची नाही आहे.
सगळ्या मातीच्या आहे.
संपूर्ण मातीच्याच आहेत.
Eco sensitive.
Eco friendly. आणि हे आता आपल्याला पुढच्या वर्षी जर कोणाला सांगायचं असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायचा तुमच्या?
माझा तर कॉन्टॅक्ट नंबर आहेच, सर्वांना तर कॉन्टॅक्ट आहेच माझा टोटली. पण माझा कॉन्टॅक्ट नंबर 8275773290 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
पाहिजे असेल तर संपर्क करायचा, बिंदास मातीची मूर्ती बनवून मिळेल.
आणि आपल्याला व्हिजिट करायचं असेल तर?
पत्ता मुक्काम पोस्ट महादेवाचे केरवडे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, वाडी आहे तुळशीचे गाव.
ओके, छान. आता झालंय ना आपलं काम पूर्ण?
माझं अगोदर 4 दिवस काम पूर्ण होतं.
म्हणजे डिलिव्हरी पण द्यायला आता झालं?
डिलिव्हरी पण चालू असते आता. आता तर मी गाडी भरणार आहे लगेच.
हम्म, हम्म.
हे चला चला चला.
तुम्ही दाखवा आता आम्हाला.
ए, ए, ते सगळ्यांना बोलायचं.
ओ, हा मस्त एकदम माऊलीची.
ए, चला, सगळ्यांना ग्रुपचा फोटो काढले, युट्यूब वाला आहे. ए, जाय, जाय. युट्यूब वाले
की स्पेशल तुम्ही घडवलेले आहेत त्या?
ती
सगळेच घडवले.
हो.
सर्वच घडवलेले आहे.
पण ह्यावेळी एकदम मस्त स्पेशल.
हे काय सिंहावरती आहे.
स्पेशल सिंहावर आहे. परत ही पार्वती गणपती आहे.
100 गणपतीची डिलिव्हरी झाली पण.
100 गणपती पोच झाले घरी.
तो घ्या तो.
तो विठ्ठल आहे.
हाती बनवलेला आहे. हाती बनवला आहे.
100 गणपती घरी पोच झाले.
100 गणपती ऑलरेडी पोच झालेले आहेत. आपण आता कोणता?
हा हाती बनवलेला आहे. तो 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 बघा. कोपऱ्यातला हाती बनवलेला आहे.
हाती बनवलेला आहे पूर्ण हाती.
हो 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 हो, मस्त.
ए आगे आगे. हा माझा महत्वाचा सहकारी हा व्हिडिओ घे.
हा.
ह्या शाळेमधला हा माझा महत्वाचा सहकारी माती महने. त्यानंतर काय असेल तो ज्या पद्धतीत पत्त्याच्या 52 पानामध्ये जो जोकर असतो तो हा आहे. कुठे पण चालतो.
स्पेशल सिंहावर.
स्पेशल सिंह मूर्त्या पण मस्त केलेल्या आहेत, घडवल्या आहेत गणपती बाप्पाच्या. हे बघा ना, सनफ्लावर सगळे आणि घरातले मेंबर सगळे त्यांना मदत करतात ह्या गोष्टीसाठीच. म्हणजे किती दिवस काम चालू असतं?
हे जूनच्या 15 तारीखपासून तरी वटपौर्णिमा चालू असते ना, मातीकाम चालू असतं आणि साधारण नागपंचमीपासून कलर काम चालू.
तेव्हापासून पूर्ण मग तेव्हापासून उलट बघण्यात मजा येते, घडवण्यापासून, कलर करण्यापासून, सगळ्यांना आकार देण्यापासून किती मस्त वाटत असेल. हां, तेव्हा हे एवढं छान आपल्याला देवबाप्पाची हा ना, मूर्त्या बघायला.
मातीकामामध्येच भरपूर वेळ लागतो.
शेडिंग आणि प्रत्येक गोष्ट किती छान एकदम केली. किती हे लागत असेल, बापरे. आणि इथे आपले
हे आपल्या उद्या हरताळिका असणार ना, हरताळिका त्यासाठी ती अजून त्याचे काम आहे, त्याचे डोळे वगैरे करायचे आहेत.
करायचे आहेत. हा, मग ते अजून आता रात्रभर चालूच हां, कारण की ह्या गोष्टी उद्या लागणार आहेत आपल्याला.
आता रात्रभर चालूच असणार आहे हे काम. कारण दूर गावाचे आहेत ना, ते पहिले पाठवणार आहेत. हां, आतमध्ये भरताना व्हिडिओ
हां.
गाडी.
चला.
ती गाडी जागा होई, परत गाडी गेली काय?
गावाचं नाव आणि याचं.
अच्छा, हां, मी विचारणारच होते कसं कळतं आणि ॲड्रेस सगळं लिहून दिलेला असेल ना तुम्हाला पहिल्यांदा.
जरा पुढे घे गाडी. तो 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 त्याचा घे, त्याचा घे. तो तो होईल इथं फुलाजी तुकाराम दळवी.
फुलाजी.
बारीक झाली.
पिशवी काय बाटली आहे माझा पेटी.
पेंटिंग.
इथून कर, पटापट नावा काढ, तुमची घालून.
सोनेरीपासून हे
इथे उंदीर मामा दिसतील. हे बघा उंदीर मामा.
इकडे बघ, इकडे बघ.
मुली पण आहेत कामाला आहे ना? हे म्हणजे जून पासून.
नर्सिंग केलेली आहे, नर्सिंग.
हां.
आवड म्हणून इकडे येते.
म्हणजे काम करून आवड म्हणून आपलं हे करायचं. चांगली आवड. माझा फोटो.
पसंत दाखवू शेडगे काय त्याच्यात?
आता आपण घरी आलेलो आहे आणि बघितलं ना तुम्ही किती मस्त असे गणपती केले छान छान. आता ते आपल्या घरीच जात आहेत आणि आता खूप थकले तर आराम करते आणि मग नंतर थोड्या वेळात भेटू आपण. तो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि प्लीज सगळ्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला.